श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवतेची ही सेवा सुरू करणे हा असा उपाय आहे की जो केवळ धार्मिक नाही तर आपल्या आयुष्याचा प्रवाहच बदलू शकतो. आपली कुलदेवी म्हणजे आपल्या कुटुंबाची रक्षणकर्ता, आपली आई, आपली आधारशिला. आपण जन्म घेण्याच्या आधीपासून अनेक पिढ्यांपासून ती आपल्यावर कृपा करत आलेली आहे. आपल्या आईवडिलांच्या, आजी आजोबांच्या, पणजोबांच्या आयुष्यात जेव्हा संकटे आली, तेव्हा अडथळे आले, तेव्हा त्यांनी जी शक्ती पुकारली तीच आपली कुलदेवी. ही देवी केवळ संकट टाळत नाही तर आपल्या देव जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि ऐक्य टिकवून ठेवण्याची ताकद तिच्यात आहे. पण आज आपण धावपळीच्या जीवनात आपण तिचे स्मरण फक्त काही विशेष प्रसंगापुरते मर्यादित ठेवतो. विवाह, नामकरण, कुळाचार असे काही मोठे कार्यक्रम आले तर आपण कुलदेवीची आठवण काढतो. पण रोजच्या जीवनात तिची सेवा सुरू ठेवणारे फार कमी लोक असतात. हळूहळू तिच्याशी असलेले नाते दुर्बल होते आणि मग आपल्याला कळत नकळत जीवनात अडथळे, वाद, आरोग्याच्या समस्या, आर्थिक तंगी यांचा सामना करावा लागतो. पौर्णिमा हा एक दिवस या सेवेला सुरुवात करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. पौर्णिमेला चंद्र पूर्ण असतो. त्याची किरणे संपूर्ण पृथ्वीवर प्रकाश पसरवतात आणि त्या प्रकाशात एक अद्भुत सकारात्मक ऊर्जा असते. हा दिवस पूर्णता, समाधान आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. या दिवशी सुरू केलेली कोणतीही साधना, संकल्प किंवा सेवा लवकर फलदायी ठरते. म्हणून जर तुम्ही पौर्णिमेला कुलदेवतेची सेवा सुरू केली तर त्या सेवेला देवीचे अखंड आशीर्वाद मिळतात. या सेवेला सुरुवात करण्यासाठी सर्वात आधी मन, शरीर आणि जागेची शुद्धी आवश्यक आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठा. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सूर्योदयापूर्वी. त्यावेळी वातावरण शांत असते, निसर्गाची ऊर्जा सर्वात शुद्ध असते आणि मन एकाग्रतेसाठी योग्य असते. उठल्यावर स्नान करा. स्नानासाठी शक्य असल्यास गंगाजल किंवा तुळशीपत्र मिसळलेले पाणी वापरा, कारण यामुळे शरीर आणि मन दोन्ही पवित्र होतात. स्नानानंतर स्वच्छ सात्विक वस्त्र परिधान करा. पांढरा, पिवळा किंवा लाल रंग विशेष शुभ मानला जातो. त्यानंतर आपल्या घरातील देवघर स्वच्छ करा. जर घरात कुलदेवतेची मूर्ती किंवा प्रतिमा असेल तर तिला स्वच्छ पाण्याने धुवून किंवा कपड्याने पुसून ताज्या फुलांनी सजवा. कुमकुम, हळद, अक्षता लावा. फुलांमध्ये शक्य असल्यास लाल, पिवळा किंवा पांढऱ्या रंगाची फुले वापरा, कारण ही रंगसंगती देवीला प्रिय असते. अगरबत्ती, धूप, दिवा लावा. दिवा तुपाचा असावा, कारण तूप हा सात्विकतेचा आणि समृद्धीचा प्रतीक आहे. दिवा लावताना मनात संकल्प करा, आई, आजपासून मी तुझी अखंड सेवा सुरू करतो, जी आयुष्यभर सुरू राहील. माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर आणि माझ्या भावी पिढ्यांवर तुझी कृपा राहू दे. यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य हा साधा, सात्विक आणि प्रेमभावनेने भरलेला असावा. तांदूळ, गूळ, साखर, खोबरे, दूध, फळे यापैकी कोणतेही पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवता येतात.
जर तुम्हाला रोज वेगळा नैवेद्य ठेवता आला तर ते आणखी चांगले. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नैवेद्य ठेवताना आपल्या मनात कृतज्ञता आणि श्रद्धा असावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवीचा मंत्र जप सुरू करा. प्रत्येक कुलदेवतेचा स्वतःचा खास मंत्र असतो, पण तो माहीत नसल्यास ओम एम ह्रीम क्लीम चामुंडे विच्चे हा मंत्र अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा म्हणा. जप करताना मन एकाग्र ठेवा, बाहेरचे विचार टाळा आणि फक्त देवीच्या रूपात लक्ष केंद्रित करा. ही सेवा सुरू केल्यानंतर ती थांबवू नका. ही एकदा सुरू झाली की ती आपल्या जीवनाचा भाग व्हायला हवी. एखाद्या दिवशी तुम्ही घराबाहेर असाल तरी जिथे असाल तिथे देवीचे स्मरण करा, तिचा मंत्र म्हणा आणि मनोभावे नैवेद्य अर्पण केल्याचे भाव मनात ठेवा. जर शक्य असेल तर पौर्णिमा, अमावस्या आणि शुक्रवारच्या दिवशी विशेषतः पूजाविधी करा. त्या दिवशी देवीसमोर गोड पदार्थाचा नैवेद्य ठेवा, जसे की खीर, शिरा, लाडू. संध्याकाळी संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन देवीची आरती करा. आरतीनंतर नैवेद्य सर्व कुटुंबियांना प्रसाद म्हणून द्या. या सेवेचे फायदे अगणित आहेत. आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात, पैशाचा ओघ वाढतो आणि पैसा टिकून राहतो. नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे दूर होतात, नवीन संधी मिळतात. वैवाहिक जीवनात प्रेम, सौदाह आणि आपुलकी वाढते. घरातील वादविवाद कमी होतात, आरोग्याच्या समस्या कमी होतात आणि मानसिक शांती मिळते. मुलांमध्ये चांगले संस्कार रुजतात, त्यांचे अभ्यासात आणि करिअरमध्ये लक्ष केंद्रित होते. अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना विलक्षण बदल जाणवले आहेत. एक उदाहरण सांगतो. एका गावात एक महिला होती. तिच्या नवऱ्याचा व्यवसाय सलग तीन वर्षे तोट्यात होता. घरात सतत पैशाची तंगी होती. वाद, तणाव, मानसिक अवस्था वाढत होती. तिने एका गुरु महाराजांच्या सांगण्यावरून पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवतेची सेवा सुरू केली. रोज सकाळी तुपाचा दिवा, साधा नैवेद्य आणि एकवीस वेळा देवीचा मंत्र जप. फक्त तीन महिन्यात तिच्या नवऱ्याच्या व्यवसायात परत चालू झाला. ग्राहक वाढले आणि घरात शांती पत पसरली. अजून एक उदाहरण. एक वृद्ध माणसाच्या घरी मुलामुलींमध्ये सतत भांडण होत असत. आई वडील कितीही समजावतात तरी ऐकायचे नाही. त्या वृद्धाने ही सेवा सुरू केली. पौर्णिमेच्या दिवशी संकल्प, रोज दिवा, नैवेद्य, मंत्रजप. सहा महिन्यात घरातील वातावरण इतके बदलले की मुलामुलींमध्ये एकोप्याने बोलणे, प्रेमाने वागणे सुरू झाले. ही सेवा केवळ भौतिक सम सुखसमृद्धी देत नाही, तर आध्यात्मिक उन्नतीचे दारे उघडते. ही साधना आपल्या पूर्वजांनी असलेले नाते दृढ करते, जीवनात सकारात्मकता ऊर्जा आणते आणि आपल्या भावी पिढ्यांवर देवीचे आशीर्वाद टिकवून ठेवते. म्हणूनच या पौर्णिमेला तुम्हीही ही सेवा सुरू करा. कुलदेवी ही फक्त पूजेसाठी नसते, ती आपल्या जीवनातील दिशा बदलणारी शक्ती आहे. तिची सेवा म्हणजे काही मिनिटाचा वेळ नाही, तर आयुष्यभराचे रक्षण आणि कृपा मिळवण्याचा मार्ग आहे. एकदा हा संकल्प करा आणि पहा तुमच्या आयुष्यातील कसा चमत्कार घडतो. जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.